श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. तर आज आहे मंगळवार आणि आजच्या दिवशी अशा प्रकारची रांगोळी मी दारामध्ये काढते. प्रत्येक वाराचा कोणता रंग, कशी रांगोळी, रांगोळी आपली कोणतीही डिझाईन असते, मात्र कोणता रंग रांगोळीमध्ये घालायचा जास्त करून त्या ग्रहाची रांगोळी कोणती ती दारामध्ये. आता ग्रहांचे रांगोळीचे साचे सग म्हणजे वारांचे रांगोळीचे साचे सगळ्यांकडेच आहेत, तर त्याचं महत्त्व काय आणि बरीच सारी अशी माहिती मी माझ्या चॅनलवर दिलेली आहे, तर जरूर बघा, तुम्हालासुद्धा माहिती मिळेल. तुमच्याकडे जर रांगोळीचे साचे असतील तर त्याचे काय शुभ परिणाम आपल्या जीवनात होतात. आणि असं तुमच्याशी बोलता बोलता रांगोळी सुंदर माझी झालेली आहे आज मंगळवारची रांगोळी अशा प्रकारे. तर इथे तुम्ही बघू शकता अचानक मी आलेली आहे श्रियाला घेऊन, कारण का श्रियाल उठलेला आहे आणि नशीब हा ब्लॉग माझा कंप्लीट झाला. नाही रडू नको, नशीब हा माझा ब्लॉग कंप्लीट झाल्यावर तो उठलाय. तर इथे रांगोळ्या काढलेल्या आहेत आणि रांगोळ्यांचा ब्लॉग तुम्ही बघितला नसेल तर जरूर बघा आणि शेअर करा इतरांबरोबर. तर आत्ताच आपला ब्लॉग असाच कंटिन्यू राहणार आहे. आज तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे आपल्या ह्या ब्लॉगमध्ये काय शेअर करायचं श्रियाला आज. तर आज तुमच्याबरोबर दोन गोष्टी शेअर करणार आहे. पहिले तर कंटोळीची भाजी. कंटोळी बाजारात आल्यात आणि माझी फेवरेट अशी कंटोळी छान अशी ना कातकरी लोकं असतात ना त्यांच्याकडनं घ्यायची. ते लोक ना असं रानात जंगलात जाऊन आणतात आणि ती ओरिजिनल कंटोळी बोलतात ना ती ही अशी असतात, छोटी छोटी आणि नाजूक कंटोळी होती आणि एवढी टेस्टी भाजी लागली ना. तर भाजी कशी बनवले पुढे दाखवतेच. त्याचबरोबर ही कंटोळी यांनी आणलेली शंभर रुपयाचा वाटा होता आणि तोडून आणतात, मेहनत करून असते तर त्यांना आपल्याला असं म्हणजे कमी कमी करत बसायचं नाही, द्यायचं त्यांच्याकडे बघून तरी द्यायचं म्हणजे पैसा. तर हे अशी एवढी मेहनत करून आणलेली कंटोळी इथे आणि घरी आणली, मी त्यांना धुतली स्वच्छ आणि आता त्यांना कट करणार, पण त्या अगोदर त्यांच्यासाठी लागणारा मसाला तयार करते म्हणजेच वाटण. तर इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी आणि थोडंसं खोबरा घेतले, मिरच्या तिखटप्रमाणे आणि अद्रक लसूण आणि सुकं खोबरंसुद्धा घेतले. आता हे वाटण जास्त होईल, मी याच्यामध्ये तीन चमचे वापरेल, तीन ते चार चमचे. आता हे कंटोळे आहेत ते कट करून घेते. आ इझी कंटोळे कट करण्याची पद्धत आहे. जाडे मोठे कंटोळे असेल त्याच्यात बिया असतात, मग बिया काढायला लागतात. तर अशा प्रकारे मी राऊंड शेपमध्ये कंटोळी कट करते. उभेसुद्धा कापू शकतो, असं काही नाही आहे, मला जसं आवडतं तसं मी करते. तर अशा प्रकारे कंटोळी पूर्ण कट करून घेते. त्याच्यामध्ये बिया असतील तर त्या काढून घ्यायच्या आणि बी छोट्या बिया असतील तर काय करायचे ते सांगते. कंटोळी पूर्ण कट झालेली आहेत छोट. त्याचबरोबर इथे मी वाटण घेतलेलं, ते वाटण मी वाटून घेते एका साईडला, तुम्हाला दिसत असेल. तर वाटणामध्ये थोडंसं पाणी घालून अशी पेस्ट त्याची करून घ्यायची छान आणि ते नंतर लागणार आहे, आता साईडला ठेवते. पण कंटोळ्यांच्या बिया कशा काढायच्या, छोटी कंटोळी असेल त्याच्या बिया काढायची गरज नाही, थोडीशी असतात तर बिया काढायला लागतात त्याच्यामध्ये. आणि कंटोळीला एक वेगळा तुरट एक स्मेल, एक फ्लेवर असतो, तर तो घालवण्यासाठी ना आपण त्याला असं मीठ घालायचं आणि चुरून घ्यायचं आणि बिया असतील त्या हाताने काढून टाकून द्यायच्या, कारण का कंटोळीची बी ना खूप कडक असते. तर अशा प्रकारे पूर्ण कंटोळी मी चुरून घेते. खूप जास्त चुरायची नाही, नॉर्मलच चुरायची आणि त्यांना स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्या बिया निघून जातात. तर इथे मी चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत कंटोळी स्वच्छ धुवून आणि त्यासाठी आता मी काय काय केले ते दाखवते. इथे तयारी दोन कांदे कट करून घेतल्यात, कढीपत्ता घेतलेला आहे, त्याचबरोबर वाटण आणि मीठ तुम्हाला दाखवलं अगोदर, काही मसाले आहेत आणि कढई तापत ठेवलेली आहे. तर कढईत आपल्यावर त्याच्यात तेल घातले. आता कंटोळीचं प्रमाण आहे त्या प्रमाणात मी तेल घातलेलं आहे, कमी जास्त खातो तशा आपण वापरू शकतो. फोडणी देते, राई घातले, राई तडतडली का जिरं घातले, त्यानंतर हिंग आणि आता आपला बेसिक कढीपत्ता वगैरे, ही बेसिक फोडणी प्रत्येक आपण भाजीला घालतोच. त्यानंतर त्याच्यावर कांदा घालून दिले. तर कांदा आपल्याला ह्या भाजीसाठी खूप जास्त लाल वगैरे करायचं नाही, म्हणजे लाल नाही, बेसिकली जास्त शिजवायचं नाही आहे, तर थोडाच शिजवायचा आहे नॉर्मल पिंक कलरवर. मीठ घातलेलं आहे, पूर्ण भाजीला लागेल तो मीठ मी अगोदर घातलं आहे. कांदा इथे आपल्याला झालेला आहे, पिंक कलरवर शिजलेला आहे. आता त्यामध्ये मी मसाले घालते. तर मसाले म्हणजे काय, तर मी आगरी मसाला, आम्ही आगरी होतो, आगरी मसालाच आमच्या घरी असतो, तुमच्याकडे जो मसाला असेल तो वापरू शकता. त्यानंतर हळद हळद आणि थोडासा गरम मसाला. त्यानंतर हे मसाले छान कांद्यावर मिक्स करून घेणार आणि मग त्याच्यावर आपण घालणार आहोत कंटोळी. तर इडलीवाला आलेला आहे, आवाज येतोय बाहेर, <laughs> जाऊ दे, मी माझं एडिटिंग करते. आपलं जे कंटोळी आहेत कट केलेली छान त्यांना स्वच्छ केल्यात आणि ती फोडणीवर अशी खूप सारी अशी वेळ परतायची, मस्तपैकी परतायची आणि नंतर परतून झाल्यावर त्याच्यावर असा पाण्याचा हपका मारायचा, म्हणजेच पाणी शिंतळायचं आणि थोडंसं, खूप जास्त नाही. ही भाजी मी वाफेवर करणार आहे, खाली करपू नये आणि तिला एक छान वाफ तयार व्हावी म्हणून मी पाणी मारलेलं आहे. आणि ही भाजी आपल्याला पूर्ण बारीक गॅसवरच हळूहळू शिजवायची आहे, तिची टेस्ट अजून वाढते आणि करपतसुद्धा नाही. इथे भाजीला छान वाफ तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान भाजीला वाफ तयार होते तेव्हा ती पटकन शिजते. मिक्स करून घेते आणि चेक करते, भाजी झाली नव्हती तरी मी चेक करत होती कुठपर्यंत शिजले. पुन्हा झाकण देणार आणि पुन्हा तिला वाफेवर ठेवून देणार. त्यानंतर आता छान एक वाफ आली का आपली भाजी, म्हणजे दोन तीन वेळा तरी आपल्याला चेक करायलाच लागते. एकीकडे माझ्या चपात्या चालू होत्या, तर जरा जेवणाची घाई असते आमच्याकडे, श्रियाल उठतो झोपतो, त्याच्या त्याच्या नाटकं असतात त्याच्यावर असतं सगळं. तर आता छान वाफ आली आणि आता ही माझी फायनली भाजी शिजलेली आहे. थोडीशी शिजायची बाकी होती, कारण का वाटणसुद्धा आपल्याला त्याच्यावर शिजवायचं होतं, म्हणून थोडीशी शिजायची बाकी असते तेव्हा वाटण घालायचं आणि मग पुढची प्रोसेस आहे ती वाटणसुद्धा शिजतं त्याच्यामध्ये. तर इथे मी आता माझी भाजी पूर्ण मिक्स करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये मी कोकम घालते. तर मी अगोदर सांगितलं तुम्हाला ही भाजी थोडीशी तुरट असते, तर कोकम घातल्याने छान असा फ्लेवर, आंबटपणासुद्धा येतो. आणि कारल्याच्या भाजीमध्ये पण मी कोकम घालते, बऱ्याचशा भाज्यांमध्ये कोकम घालते. तर कोकम घालून थोड्या वेळासाठी वाटण आणि सगळं एकजीव होण्यासाठी थोडा वेळ ठेवायची गॅसवर भाजी.
तर यांच्यासाठी बटाट्याची भाजी बनवते. माझ्या चपात्या इथे झालेल्या आहेत, ही भाजीसुद्धा आपली झालेली आहे आणि एक साखर चपाती बनवली मस्तपैकी तूप घालून. तर साखर चपाती एक बनवली, मला आवडते. आणि आपली भाजी रेडी झालेली आहे, मस्तपैकी शिजलेली आहे. ताट वाढते मी, पहिले बटाट्याची भाजी शिजवते यांची आणि मग ताट वाढते. तर खूप मस्त दिसते भाजी आणि स्मेल तर एक नंबर येतोय. खाऊन सांगणार तुम्हाला कशी झाली आजची भाजी. तर यावर्षीची पहिली काय बोलतात ते कंटोळीची भाजी. तर चप माझी चपाती बघा, गोड साखरेची चपाती, पिठी साखर करून ठेवली वेलची घालून, ती मी चपातीच्या पिठात घालते आणि मला फार आवडते, ह्यांनासुद्धा श्रावणीलासुद्धा. तर आमच्यासाठी मी एक बनवतेच लास्ट. छान तिला खरपूस आता ना बारीक गॅसवर भाजू देणार, होऊ दे हळूहळू कडक मस्त होते. भाजी झालेली आहे आणि कोथिंबीर वरनं घालते थोडी, बटाट्याच्या भाजीला घालते तेव्हा घालते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे बटाट्याची भाजीसुद्धा झालेली आहे आणि कोथिंबीर मी सगळी भाजीमध्ये घालून दिलेली आहे. आणि आता देवासाठी ताट वाढते. तर कंटोळीची भाजी, बटाट्याची भाजी आणि चपाती आणि असं काय आमचं आजचं जेवण होतं. तर कंटोळीची भाजीची रेसिपी कशी वाटली ते सांगा, ट्राय करा आणि तुमचं तुमची भाजी कशी होते सांगा मला कमेंट करून. अशा प्रकारे बनवलेली भाजी का खूप टेस्टी होते, जरूर ट्राय करा. परत उद्यासाठी लागणारी फुलं पानं काय काय घेऊन आले, ह्यांनी आणले हे सगळं फळं, हे खायची पानं पण सांगितलेली आणलेत का माहीत नाही आता लक्षात नाही. तर मी खायच्या पानांचं झाडसुद्धा लावले पाठीमागे, तुम्हाला दाखवते. आणि दूध आणि दही उद्या पूजेला लागेल. आता हे सगळं व्यवस्थित ठेवून देते फ्रीजमध्ये भरून. आणि मी आता ना हे दूध आता मी ह्याचं थोडंसं विरजण लावते, कारण का उद्याच्याला दही जास्त लागेल, उपवास आहे त्यामुळे. तर आता दूध तापवते, दूध आणलं आणि बरंचसं काय काय अजून घेऊन आलं. त्यानंतर सगळी घरातली कामं आवरली आणि माझा आवडीचा काम तो म्हणजे देवांसाठी काहीतरी करणं. तर इथे मी एक कापड घेतलेलं आहे वेल्वेटचा, जांभळ्या कलरचा, म्हणजे सगळ्या देवांसाठी वस्त्र शिवायचे होते एकादशीला घालण्यासाठी. तर तो असा आयताकृती कापड घेतलेला आहे, हे मी तयार केलेलं माझ्या डोक्याने. माझं वस्त्राची जी डिझाईन आहे डोक्यात होती आणि मूर्ती आपल्या असतात त्याप्रमाणे केलेली आहे ही डिझाईन. तर मला जसं वाटतं तसं मी केलेलं आहे. एक आयताकृती कापड घेतलेला आहे, कोणता पण असू दे, तुमच्याकडे अवेलेबल असेल तर तुम्ही यूज करू शकता. त्याला ना चारी साईडनी शिवून घ्यायचं आणि मग त्याला अशी लेस एका साईडनी लावायची आणि दोन्ही साईडनी निमुळती बाजू कमी बाजू असेल तिथे असं फ्रिल वगैरे जे काही तुमच्याकडे लेस असेल ती लावायची आणि मग तिची ना अशी घडी करायची.
एकावर एक अशी ठेवून घडी करायची आणि मग एक साईड घ्यायची, लेस असेल ती वरच्या साईडला ठेवायची आणि खाली जी साईड येते तिला असं दोन साईड घेऊन त्याला जॉईंट करायचं. तर असं एक वस्त्र तयार होतं, सिम्पल आणि इझी, आणि ते कोणत्याही मूर्तीला इझिली बसतं. मी तुम्हाला दाखवेलच, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर अशा प्रकारे मी सगळ्या देवांसाठी वस्त्र शिवते. ते व्यवस्थित असे ठेवले ना का देवाच्या अंगावर बसतातसुद्धा आणि छान दिसतात. असे बरेचसे बनवायचे होते आणि हे बरेचसे बनवून झालेले. तर माझ्याकडे मूर्त्या आहेत ना, तेवढ्या सगळ्यांना वस्त्र मी आज बनवलेले. आणि कशी वाटली ही माझी आयडिया ते सांगा मला कमेंट्स करून. त्याचबरोबर बरेच सारे आसनसुद्धा बनवलेले आणि छान वाटलं, एक मनाला समाधान वाटलं म्हणून अशा प्रकारे एक व्हिडिओ बनवला का ज्याच्यामध्ये खूप म्हणजे आनंद व्यक्त केला मी का माझ्याकडनं झालं फायनली माझं हे काम झालेलं आहे. आणि देवांसाठी जे आपल्या मनात असतं ना तसं आपण छान छान करू शकतो. आणि हा आनंद व्यक्त करत होते तेवढ्यातच झालं काय ते बघा.
हा बघा, का रडत होता, हसतोय, का रडत होता? चला मम्मा पाहिजे त्याला.
तर आसन आपण विकत आणले किंवा घरात आता मी बनवलेले सगळीकडे लोळवलेले इकडे तिकडे पडलेले, तर त्यांना मी स्वच्छ धुवून घेते आणि मगच देवाला वापरते. आणि अशा प्रकारे आता स्वच्छ त्यांना धुवून घेतलं आणि मशीनमध्ये ड्राय करून घेतलं. कारण का मी सांगते का आसन धुवून वापरायचं किंवा बनवताना खूप मळलेले असतात, तर जरूर धुवूनच वापरायचे. देवासाठी कोणताही निष्काळजीपणा नाही. त्याचबरोबर दहीचं विरजण लावत होते, तुमच्याबरोबर शेअर केले. तर दहीचं विरजण ना इथे मी दोन वाट्या दूध घेतलेलं, त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा विरजण म्हणजे दही होतं माझ्याकडे ते घातलं आणि ह्याचं दही लावलं आहे मी. तर हे दहीचं जे भांडं आहे ना ते अशा ठिकाणी ठेवायचं, उबदार ठिकाणी ठेवायचंच, पण ते एकदा आपण ठेवलं ना का त्याला आठ ते दहा तास हात लावायला जायचं नाही. हे आमच्याकडे डेअरीवाले आहेत ना त्यांनी मला सांगितलेलं का दही मेन व्यवस्थित लागते कधी जेव्हा आपण त्या भांड्याला इकडचं तिकडं हलवत नाही, म्हणून दही रात्री लावणं योग्य असतं, म्हणजे आपण तिथे उद्योग करायला जात नाही. तर असं आता उद्या ही दही कशी झाली आहे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये दिसेल.
तर आता मी ब्लॉग एंड करते, कारण का वाजलेत रात्रीचे अकरा आणि थोडंफार काम माझं बाकी आहे, जे काही शेअर केलं आज तुमच्याबरोबर, कंटोळीची भाजी आणि स्वामींचे स्वामींसाठी देवांसाठी वस्त्र शिवले. कसं वाटलं ब्लॉग आजचा? सिम्पल छोटासा ब्लॉग. आज ब्लॉग करण्याचा विचारच नव्हता, कारण का सकाळी बरेचसं मी माझं एडिटिंग वगैरे बाकी होतं, त्यामुळे विचार केला का आज करू का नको. आणि दुसरी पण कामं आहेत घरातली, उद्या एकादशी आहे, त्यामुळे तर विचार केला जरा भाजी वगैरे बनवायची होती आणि विचार केला शेअरसुद्धा करते माझी भाजीची पद्धत कशी. आवडल्यास जरूर लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप दमली आहे, चेहऱ्यावरनं वाटतच असेल, कारण का सगळं अख्खा दिवसाचं लहान बाळाला घेऊन करते आणि तुमच्याबरोबर सुद्धा शेअर करते. कारण एक एक छोटी छोटी आता मी मला भाजी बनवायची आहे ना, तर मी पटापट आपलं सामान काढेल, भाजीचं जे साहित्य आहे पटापट भाजी ढवळेल आणि झाली मोकळी. पण तुमच्याबरोबर शेअर करायचं तर कॅमेरा व्यवस्थित आहे का नाही दहा वेळा चेक करायला लागतं. कधी कधी मध्येच कॅमेरा म्हणजे मोबाईल बंद होतो आणि त्यामुळे शूट जे केले ते होत पण नाही. बऱ्याच साऱ्या प्रॉब्लेम येतात आणि आपण असं प्रॉपर आता एक आपल्याला आता बघा श्रियाल आहे माझा, त्यामुळे तो मध्ये मध्ये रडतो, मग त्याला घ्या, मग काय बनवत असला का मग तो गॅस बंद करा, त्याला घ्या अगोदर, कारण का सगळ्यात मोठी माझी ही जिम्मेदारी आहे, ही अगोदर आहे, त्याच्यानंतर बाकी सगळी दुनिया किंवा मी सुद्धा. तर मग त्याला मला क आता तो झोपला आणि त्या त्याचं करून सगळं करून मग मी ब्लॉगसुद्धा, ही माझी हौस आहे आणि माझी आवड आहे आणि माझी आवड आहे, मला माहीत नाही, मला हे आवडतं करायला. मग हे माझे मिस्टर बोलले सोडून दे, नको करू, कशाला तुला काय गरज पडली आहे. पण मी बोलली नाही, मला करायचं आहे, मला काहीतरी करायचं आहे. आणि ह्या ज्या माझ्या आवडीच्या गोष्टीतनं मला जर पुढे काहीतरी छान छान गोष्टी शिकायला मिळतील, करायला मिळतील, तर का नको. एक भविष्यामध्ये पुढे जाऊन विचार करायला नको, क विचार असा यायला नाही पाहिजे मनामध्ये का हां मी तेव्हा करायला पाहिजे होतं, असं नाही वाटायला पाहिजे. म्हणून मी करते आणि मला आवडतं. आणि बेसिक तुम्ही ना यूट्यूबवर येत असाल, तुम्हाला आवड आणि तुम्हाला तुम्ही ते करू शकता तरच या, नाही तर तुमचं इथे <laughs> कुछ नाही आहे. मी माझा अनुभव सांगते माझ्या पहिल्या चॅनेलवरनं, म्हणूनच सांगते. तर चला आज भरपूर साऱ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर केल्यात आणि यापुढेही करत राहील. आजचा ब्लॉग कसा वाटला हे जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते उद्याच्या ब्लॉगमध्ये. आता बाय.